नाशिक रोड येथील विभागीय कार्यालयाजवळ सौ संगीताताई मुरकुटे यांचं आंदोलन 12/7/2024 पासून सुरू असून त्यांना कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी शासकीय स्तरावर निर्णय दिला जात नसल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. शिवछावा संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलेल्या व बसलेल्या असून या महिलेनं आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केली. सप्तशृंगी गडावरील रोपवे ट्रॉली संदर्भात व येथील मालक या संदर्भात लूटमार व फसवणूक करत असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. तसेच कळवण प्रशासन विभाग आमचे कोणत्याही प्रकारचे सहकार्य करत नसल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तरी मेहरबान साहेबांनी या घटनेकडे लक्ष देऊन आम्हाला सहकार्य करावे अशा पद्धतीचं निवेदन यापूर्वी देण्यात आलं होतं. आपण आपल्या स्तरावर त्वरित निर्णय घ्यावा अशी या ठिकाणी त्यांची विनंती असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
जे आमरण उपोषण आहे हे शिवछावा संघटनाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. काय सांगाल?
मी शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष संगीताई मुरकुटे. आम्ही सप्तशृंगी गडावर असलं जे काही सुयोग गुरुबक्स आणि फ्युनिक्युलर रोपवे मॉल आहे त्यांच्या विरोधात व सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथील जे अधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्या विरोधात अगोदरच कळवण येथे त्यांच्या कार्यालयासमोर 10/6/2024ला आमरण उपोषणाला याच विषयासंदर्भात बसलो होतो. तेव्हा त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की तुमची कारवाई आम्ही महिन्या दीड महिन्याच्या आत, महिन्याच्या आत. तर मी त्यांना महिन्याची कालावधी दिली होती की महिन्यात मला का करून द्या, पण त्यांनी कुठलीही कारवाई या विषयांवर केली नाही. सप्तशृंगी गडावर रोपवे मॉलमध्ये चाललेला जो काही भ्रष्टाचार आहे किंवा भाविकांची जी फसवणूक आहे, रोपवे दर कमी करावा किंवा तिथे असलेलं अतिक्रमण, अशा अनेक समस्या व अनेक कारणास्तव मी आमरण उपोषणाला तिथंही बसले होते आणि आजपर्यंत कुठलीही कारवाई त्या प्रशासनाने केली नाही. नाईलाजास्तव लेखी आश्वासनाला सुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यांनी हे न करता कारवाई आजपर्यंत केली नाही. त्यामुळे मला आज नाईलाजास्तव इथं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणे भाग पडले आहे व मी माझ्या निर्णयावर आजही ठाम आहे आणि उद्याही ठाम राहणार. जोपर्यंत रोपवेचा दर कमी होत नाही, तिथलं अतिक्रमण कमी होत नाही आणि जे काही सरकारी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे 166 कलमखाली. कारण जर जनता त्यांच्याकडे न्याय मागायला जाते, मी 4 दिवस आमरण उपोषण केले असता त्यांनी मला डुंकून सुद्धा बघितलं नाही. नंतर शेवटच्या दिवशी येऊन लेखी आश्वासन देऊन सुद्धा कारवाई केली नाही. ते एकदम घृणास म्हणजे एकदम खालच्या दर्जाचं वागणं त्यांनी मला दिलं आणि नाईलाज असो मी पण जनतेसाठीच लढत आहे. कारण जर मी मुंबईला जाण्यासाठी मला 4 तासाचे मी 90 रुपये देते रेल्वेचे, इथं फक्त 2 मिनटाचं काम आहे तरी 120 रुपये दर घेतला जातो आणि अंध अपंग लोकांकडून सुद्धा पावती घेतली जाते, तर त्यांच्याकडून घेऊ नये अशा माझ्या अनेक काही मागण्या आहेत. ते निवेदन मी आपल्याकडं सुपूर्द करत आहे. त्याप्रमाणे माझ्या मागण्यांसाठी मी ठाम आहे व माझ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत व पूर्ण कारवाई होईपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, हे माझं ठाम आणि ठाम निर्णय आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवछावा संघटना महाराष्ट्र.